श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटं सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात मार्ग दाखवत असणार आहे मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी प्रतिभा तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. तर वेगवेगळ्या गावामधून तीन प्रवासी येतात. वेगवेगळ्या गावामधून तीन प्रवासी येतात आणि जंगलच्या रस्त्याने जात असतात. तर जंगलच्या रस्त्याने जात असताना ते तिघं पण एकत्रच भेटतात. एकत्र भेटल्यानंतर ती एका झाडाखाली विश्रांतीसाठी बसतात. विश्रांतीसाठी बसल्यानंतर ते एकमेकांना विचारतात की तू कुठल्या देशातून आला, तू कुठल्या देशातून आला, तू कुठे चालला, अशी आपसामध्ये ते चौकशी करतात. दोघांकडे दोन पिशव्या असतात, म्हणजे एक लांब काठी असते आणि एक समोर पिशवी असते, एक पाठीमागे पिशवी असते आणि असे पाठीवर ठेवून ते निघालेले असतात. मग ते असेच बसलेले असतात झाडाखाली, पण त्यांचं लक्ष नसते. त्यांच्या समोरच एक झाडाखाली एक साधू बाबा बसलेला असतो, साधू महाराज बसलेला असतो. तर त्याच्यातला जो एक असते खूप निराश झालेला असते, नाराज असते, खूप थकलेला असतो आणि शांतपणे न बोलता असंच म्हणजे मनामध्ये काही ना काही त्याच्या विचार चाललेले असतात आणि तो गप्प असतो. त्याच्यातला जो दुसरा असतो तो थकलेला तर असतो, पण तो नाराज नसतो. ठीक आहे असा विचार करून तो आपसामध्ये बोलत असतात. त्याच्यातला जो तिसरा आहे तो खूप प्रसन्न असतो, म्हणजे थकलेला नाही, काही नाही, त्याच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता असते. मग ते साधू महाराज तिघांना पण बघतात. बघितल्यानंतर ते मनातल्या मनात असे हसतात. हसल्यानंतर त्या तिघांचं लक्ष त्या महाराजांकडे जाते. महाराजांकडे गेल्यानंतर ते तिघं पण विचार करतात की अरे, हे आपल्याला बघून का हसतात, आपण तर असेच नॉर्मल गोष्टी करत आहेत. आणि तिघं पण सेमच होते, म्हणजे एकाच वयाचे, थोडंफार मागे पुढे असणार, तिघं पण सेमच होते, म्हणजे सारखेच होते. मग ते जातात साधू महाराजांकडे विचारायला की बाबा, तुम्ही का हसताय आम्हाला, आम्ही काय केलं, म्हणजे असं का बघितलं आमच्यामध्ये की तुम्ही आम्हाला हसताय. मग साधू महाराज म्हणतात की तुम्ही मला प्रश्न विचारताय ना, त्याच्या आधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं तुम्ही मला योग्य ते उत्तर द्या. ते बोलतात ठीक आहे. मग साधू बाबा म्हणतात की तुमच्याकडे तिघांकडे पण दोन दोन पिशव्या आहेत. आता मी जर तुम्हाला काहीतरी ठेवायला दिलं, म्हणजे विचार करा, जर मी तुम्हाला या जगामधले जे वाईट विचार आहेत, वाईट लोकांचे जे विचार आहेत, ते तुम्ही कुठल्या पिशवीमध्ये ठेवणार आणि चांगले विचार कुठल्या पिशवीमध्ये ठेवणार? लोक जसे वागतात म्हणजे लोकांचे चांगले विचार तुम्ही कुठल्या पिशवीमध्ये ठेवणार आणि वाईट विचार कुठल्या पिशवीमध्ये ठेवणार? तर त्याच्यातला जो पहिला असतो तो बोलतो की मी तर लोकांचे वाईट विचार ना समोरच्या पिशवीमध्ये ठेवणार, मला काही कोणाशी घेणं देणं नाही आणि मी त्यांच्यापासून लांब राहणार आणि चांगले विचार आहेत ते पाठीमागे ठेवणार. त्याच्यातला दुसरा म्हणतो की मी लोकांचे चांगले विचार समोरच्या पिशवीमध्ये ठेवतो आणि वाईट विचार आहे ते मागच्या पिशवीमध्ये ठेवतो. चांगले विचार याच्यासाठी पिशवीमध्ये ठेवतो की ते बघून जी लोक चांगले आहेत मला त्यांच्यासारखं बनायचं आहे, त्याच्यासाठी मी चांगले विचार पिशवीमध्ये ठेवतो आणि जे वाईट लोक आहेत ना त्यांच्यापेक्षा मला चांगलं बनायचं आहे म्हणून मी चांगले विचार पिशवीमध्ये, समोरच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे. त्याच्यातला जो तिसरा असतो तो म्हणतो की मी जे लोकांचे चांगले विचार आहेत ते समोरच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे आणि जे लोकांचे वाईट विचार आहेत ते मागच्या पिशवीमध्ये ठेवणार आहे. कारण समोरचे चांगले विचार मी चांगलेच घेणार आहे आणि जे वाईट विचार आहेत त्या पिशवीला मी एक छिद्र करणार आहे, म्हणजे त्या पिशवीला एक मी छिद्र करेल कारण थोडंसं, आणि मग ते जे वाईट विचार आहे मी जसा जसा चालत जाईल त्याप्रमाणे ते वाईट विचार खाली पडत जातील आणि मग ती पिशवी पूर्ण रिकामी होईल. मग ते साधू महाराज त्याचं प्रश्नाचं उत्तर ऐकतात आणि मग म्हणतात की मी तुझ्याकडे बघून हसत होतो, कारण मला तुझा चेहरा बघूनच समजलं की तू खूप प्रसन्न आहे, म्हणजे या जगामध्ये काय चांगलं आहे फक्त तू तेवढंच घेतं. जे तुझ्यासोबत वाईट वागतात किंवा वाईट बोलतात किंवा या जगामध्ये वाईट असे आहेत लोकांचे विचार, तू ते घेत नाही, त्याच्याकडे तू लक्ष देत नाही, म्हणून तू सदैव प्रसन्न असतं आणि जी लोक चांगली आहेत ते लोकांचे चांगलेच विचार घेत असतो. आता जो पहिला असतो तो खूप थकलेला आहे, तो मनाने पण थकलेला आहे आणि आयुष्यामध्ये पण थकलेला आहे. त्याच्यामध्ये जी निराशा आहे, नकारात्मकता आहे ते त्याला सोडतच नाही आहे. ते तो जिथं जिथं जाईल तिथं तिथं ते त्याच्या पाठीपाठी जाते, म्हणून तो आयुष्यात काहीच करू शकत नाही. म्हणजे काही करण्याच्या आधीच तो आधीच थकून जाते आणि मी हे करू शकेल का, माझ्याच्यानं हे होईल का, आणि नाही झालं तर मग, असा तो विचार करून तो निराश होतो. जो दुसरा आहे तो तर चांगले विचार घेण्याचा प्रयत्न करतो. चांगले विचार म्हणजे मी लोकांसारखा चांगला तर बनेल, पण त्यांच्यापेक्षा पण मी चांगला बनण्याचा प्रयत्न मी करेल, म्हणजे तो पण हाच विचार करतो. म्हणजे तो पण एका प्रकारे थकल्याप्रमाणेच आहे की यश मिळालं तर ठीक, नाही मिळालं तरी पण नाराजच असा. आणि तू जो आहेस तो लोकांचे चांगले विचारच घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आयुष्यामध्ये असं खूप वाईट गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात किंवा वाईट लोक आपल्याला भेटतात, आपण नाही काही केलं तरी आपल्याला उगीचच त्रास देतात, पण आपण ते मनाला न लावता आपण पुढे चालत राहायचं. जे चांगलं आहे ते बघायचं आणि वाईट आहे ते सोडून द्यायचं. जर आपण सगळ्यांमध्ये जर चांगलं शोधत बसलं तर आपल्याला काहीच मिळणार नाही आणि आपण सदैव दुःखीच राहणार आहोत. कारण आपण चांगला विचार केला ना की आपल्याला सर्व जग सुंदरच दिसते.
कोणी कसंही असू द्या, जाऊ द्या, ज्याचे त्याचे कर्म असतात आणि आपण चांगलं वागायचं आणि सतत म्हणजे परमेश्वराचं पण नामस्मरण करायचं, चांगला विचार करायचा, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये चांगलंच घडणार. सकारात्मक विचार करायचा. जसा तिसरा माणूस आहे, त्यांनी चांगले विचार समोरच्या पिशवीमध्ये ठेवले आणि वाईट विचारांना पिशवींना छिद्र केलं, म्हणजे जेणेकरून वाईट विचार पिशवीमधून गळत जातील. त्याप्रमाणे आपलं एक जीवन जगायचं. लोक अशीच असतात हा विचार करून आपण आपलं जीवन आनंदात जगायचं. तर कशी वाटली ही छोटीशी कथा? आशा करते ही कथा तुम्हाला आवडली असेल आणि समजली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.